दिल्लीच्या राजपथावरची ही लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. परेड चालू आहे दिल्लीवरून आणि हे भारत न्यूज मराठी HDचं लाईव्ह प्रसारण आपण बघतोय थेट दिल्लीवरून. एकाच वेळी आमच्या सर्व वाहिन्यांनी हे प्रसारण लाईव्ह केलेलं आहे. दिल्लीचं हे थेट लाईव्ह एक्सक्लुझिव्ह असं प्रसारण आपण भारत न्यूज मराठी HD वरती बघतोय. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. यंदाचा 76वा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय आणि दिल्लीच्या राजपथावरची परेडची ही दृश्य खास आम्ही आपल्या प्रेक्षकांसाठी लाईव्ह दाखवतोय. राजपथावरती पथसंचलन सध्या चालू आहे आणि त्या ठिकाणची ही लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. भारत न्यूजच्या लाईव्हच्या माध्यमातून ते आपण याची देही याची डोळा या ठिकाणी आपण पाहतोय. दिल्लीचं खूप सुंदर असं हे live parade session Bharat news Marathi HDनं थेट लाईव्ह केलेलं आहे. म्युझिशियन बँड, त्यासोबतच आर्मीचे जवान त्या ठिकाणी आहेत आणि पथसंचलन त्या ठिकाणी चालू आहे. दिल्लीचं हे पथसंचलन आपण पाहतोय. हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. अशी आपली भारतीय संस्कृती आणि त्या संस्कृतीचाच प्रजासत्ताक दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या दिवशीच आपल्याला भारताची राज्यघटना सुपूर्त केली आणि भारतामध्ये प्रजेची सत्ता आलेली आहे. त्यामुळे हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत असतो. संविधानाप्रती आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी आजचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आपला राष्ट्रीय असा सण या ठिकाणी आपण साजरा करतोय आणि दिल्लीच्या राजपथावरची ही थेट लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आम्ही आपल्यासाठी दाखवतोय. रणगाडे या ठिकाणी पथप्रदर्शन करतानाचं हे दृश्य खास आपण बघतोय. अतिशय हर्षो आनंदातलं हे दृश्य खास भारत न्यूज नेटवर्कच्या प्रेक्षकांसाठी. भारत न्यूज नेटवर्कनं या ठिकाणी दिल्ली परेड आपल्याला लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कशा पद्धतीनं लाईव्ह सेशन त्या ठिकाणी सुरू आहे, पथसंचलन त्या ठिकाणी चालू आहे राजपथावरून, त्या सगळ्याचीही ताजी दृश्य भारत न्यूज नेटवर्कनं आपल्या प्रेक्षकांसाठी एकाच वेळी दाखवण्याचा मानस ठेवलेला आहे. त्यामुळे तुम्ही आमच्या सर्व राष्ट्रीय वाहिन्यांवरून हे सगळं प्रसारण अगदी पाहू शकता. आपण बघतोय ही दिल्लीच्या राजपथावरची ही लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य. भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन आपण या ठिकाणी साजरा करतोय आणि दिल्लीच्या राजपथावरची ही पथसंचलनाची खास दृश्य आम्ही आपल्यासाठी दाखवतोय. अग्निशमन दलाचं देखील या ठिकाणी पथसंचलन होत आहे. इंडियन आर्मी वेगवेगळ्या लुकमधलं पथसंचलन या ठिकाणी आपल्याला दाखवत आहे आणि या ठिकाणी बघ्यांची तोबा गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. दिल्लीवरून हे लाईव्ह पथसंचलन खास भारत न्यूज नेटवर्कच्या प्रेक्षकांसाठी. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. असा आपला भारत देश ज्या ठिकाणी सोन्याचा धूर निघतो असं पूर्वज म्हणायचे आणि त्याच भारताचा आज 76वा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय. दिल्लीच्या राजपथावरची ही लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. भारताकडे कशा पद्धतीनं बल आहे हे देखील या पथनाट्याच्या माध्यमातून दाखवलं जात आहे, पथसंचलनाच्या माध्यमातून दाखवलं जात आहे. अतिशय हर्ष आनंदात हा दिल्लीचा पथसंचलनाचा हा त्योहार आपण हाची दिल्ली हाची डोळा भारत न्यूज मराठी HD वरती बघतोय. सोबतच आमच्या इतरही राष्ट्रीय वाहिन्यांवरती याचं थेट लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह प्रसारण चालू आहे. भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि त्यानंतर भारताची राज्यघटना लिहिण्याची जबाबदारी डॉक्टर आंबेडकरांनी स्वीकारली आणि खऱ्या अर्थानं संविधान लिहून प्रजेची सत्ता आणण्याचा प्रयत्न डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी केला. आणि त्यानंतर मात्र आपण बघतोय की संविधान ज्यावेळेस लागू झालं त्या दिवसापासून भारतामध्ये प्रजेची सत्ता आली आणि म्हणून खऱ्या अर्थानं या ठिकाणी 26 जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून खऱ्या अर्थानं साजरा करत आहोत.
अशोक स्तंभ देखील आपण या ठिकाणी बघतोय. फिरता असा अशोक स्तंभ या ठिकाणी आपण बघतोय आणि या ठिकाणची ही सगळी एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. विमानांनी गगनभरारी या ठिकाणी घेतलेली आहे. फायटर विमान या ठिकाणी आकाशामध्ये झेप घेत आहेत आणि या ठिकाणी आपण बघतोय की प्रजासत्ताक दिन अगदी आनंदात, हर्ष उल्हासामध्ये या ठिकाणी साजरा केला जातोय. दिल्लीच्या राजपथावरून ही थेट एक्सक्लुझिव्ह लाईव्ह दृश्य खास आपल्या प्रेक्षकांसाठी आम्ही दाखवतोय. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की एकाच वेळी आपण या सर्व घटनांचं प्रसारण आमच्या सर्व राष्ट्रीय वाहिन्यांवरून पाहू शकता. दिल्लीच्या राजपथावरून हे पथसंचलन या ठिकाणी चालू आहे. विमान प्रदर्शन या ठिकाणी आपण बघतोय. लढाऊ विमान प्रदर्शन या ठिकाणी दाखवलं जात आहे. दिल्लीच्या राजपथावरची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य खास भारत न्यूज नेटवर्कच्या प्रेक्षकांसाठी. यंदा आपण 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. यानंतर पुढचं सेशन अँकर अंकितासोबत.